Audio Jungle. Audio Jungle.
एवढे मोठे अधिकारी तुम्ही काय घाबरताय? काय समजत नाही. पाठीचा कणा ताठ पाहिजे, असले अधिकारी पाहिजे, असले डरपोक अधिकारी नाही पाहिजे. शासनाचा पगार घेताय तुम्ही आणि घाबरता. राहिलेले आहे.
दादा साहेब,
आमचे कामगार तडप म्हणजे त्रासलेले आहेत त्या सगळ्या ह्याच्यामुळं.
नाही देऊ ना सर.
सातत्याने चकरा मारून 10,000 किट तुमच्याकडे तयार आहेत. आता या 10,000 किट तुम्ही वाटप करण्याचं प्रोग्राम काय? रोज 250 फक्त वाटणार.
तालुक्यात रोज रोज 250 300
हे किती दिवस चालू आता हे 10,000 किट वाटप? 250 250च्या भाव हिशोबाने.
संपेपर्यंत चालूच राहील ना साहेब, डेली चालू राहील ना सर.
अरे हो ना, तर मग 250 10,000 व्हायला किती दिवस लागतात? हिशोब तर करा तुम्ही.
250 कधी 300 400च्या वरही जाईल
40 दिवस लागणार आहे भाऊ.
मग तुम्ही यादी जाहीर करणार 250ची 300
गर्दी बी नाही वाढली पाहिजे
साहेब,
400 कसे जातील?
साहेब. एवढे लोक एकखट्टा बोलत
साहेब, तुम्ही म्हणता नेमकी कधी आचारसंहिता मागं तुम्ही साहेब ऐका ना.
अरे झगडे होतात ना लोकांचे, एकखट्टा बोलवले 500 600.
हो साहेब, हो साहेब,
मग कशाला थांबवले इतके दिवस? झक मारायला
नाही नाही सर, नोंदणीच आहे ना
तुम्हाला त्यावेळेस मी राहुल
थांबवला
चालू,
भाऊ, भाऊ मी काय म्हणतो
कशाला? मग चालू द्यायचं ना जसं नोंदणी झाली तसं.
चालूच आहे नोंदण्या,
राहुल भाऊ,
नोंदण्या चालू आहे, नोंदणी झाली तर वाटप करायला पाहिजे होतं ना तेव्हाच.
आपण आचारसंहिता लागायच्या अगोदर यांना फोन केलता ना,
वाटपही चालू आहे.
शिक्षणानुसार.
तुम्ही फोन केला होता त्यावेळेस तुम्ही कधी वाटप केलं असता तर आजपर्यंत ते वाटप झालं असतं ना.
एक उपाय आहे त्याच्यावर.
हा?
तुम्ही.
पगार घेताय तुम्ही, काही कुठल्या पक्षाचा पगार घेत नाही. हे कार्यालय काही भाजपाचं कार्यालय नाही. नसल तुम्हाला वाटत असेल नाही तर तिथं बोर्ड लावून टाका भाजपाचं, इथे हे भाजपाचं कार्यालय म्हणून.
नाही
तिथे भाजपाच्या कार्यालयामधून साहित्य तुमचं वाटप होतंय, त्यांचे स्टिकर लावून वाटप होते. 10,000 किट तिथं पडलेले आहेत आणि वाटप होत नाहीये. कमिशन पाहिजे का तुम्हाला? काय घ्यायचं तुम्हाला त्यांच्याकडनं?
काहीच नाही, काहीच
मग कमिशन नको तर मग का थांबवलंय तुम्ही आतापर्यंत वाटप? ते का नाही व्हायला लागलं? 10-10 हजार कामगार किटची प्रतीक्षा करतायत आणि तुम्ही त्यांना काय वाटप करत नाही, काही नाही. का नाही करते?
नाही, चालू होऊन जाईल सर.
त्यांनी काय भाजपमध्ये प्रवेश घेतल्यावर तुम्ही करणार आहे का? काय सांग तुम्ही त्यांना मेसेज काय?
नाही
एक तर तुम्हाला पैसे पाहिजे किंवा तुम्ही त्यांना सांगता भाजपमध्ये प्रवेश घ्या तेव्हा आम्ही देऊ तुम्हाला किट.
नाही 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 तसं नाही.
एक सांगतोय आम्ही, या 8 दिवसाच्या आत जर ते पूर्णच्या पूर्ण वाटप तिथून झालं नाही, संपलं नाही वाटप, आम्ही तिथं जाऊ आणि ते सगळं किट ताब्यात घेऊन आम्ही वाटप करू. काय गुन्हे दाखल करायचे तुम्हाला करा आमच्यावर. आणि दुसरं, ते वाटप जे आहे ते वाटप तुम्ही याद्या जाहीर करा की आज यांना यांना देणार आणि मग तिथं ते वाटप झालं पाहिजे. सगळे लोकप्रतिनिधी बोलवा, धीरज भाऊ लिंगाडे पण आमदार आहेत, त्यांना पण बोलवा, तिथं सगळे सरपंच बोलवा आणि त्यांच्यासमोर ते वाटप करा. तुम्हाला सांगतोय, जर 8 दिवसाच्या आत ते वाटप झालं नाही, आम्ही तिथं जाऊन ते सगळं ताब्यात घेऊन आम्ही वाटप करू.
चालेल ना सर.
आणि तुम्ही आता या लोकांना तिथं जाहीर करा की उद्यापासून वाटप होतंय.
हो.
घ्या यांचा व्हिडिओ घ्या, तुम्ही त्यांना जाहीर आवाहन करा सगळ्या लोकांना की तिथून उद्यापासून तुमचे किट घेऊन जा म्हणून.
साहेब.
घ्या त्यांना.
साहेब.